नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता फक्त पंधरा रुपयात सामान्य कुक्कुटपालक बांधवाला उपलब्ध होणार आहे एक दिवसाचे गावरान कोंबडीचे एक पिल्लू. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की फक्त पंधरा रुपयात आता आपल्या सर्वांना उपलब्ध होणार आहे एक दिवसाचे गावरान कोंबडीचे एक पिल्लू. पण फक्त पंधरा रुपयात आपल्या सर्वांना कुठे उपलब्ध होणार आहे गावरान कोंबडीचे एक दिवसाचे एक पिल्लू, ज्या पिल्लासाठी आपल्याला कमीत कमी चार ते सहा महिन्याची वाट बघावी लागते, ज्या पिल्लाचा दर हा कमीत कमी पन्नास ते पंचावन्न रुपये असतो. अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला गावरान कोंबडीचे पिल्लू हे पंधरा रुपयाला उपलब्ध होत असेल तर कोणत्याही सामान्य कुक्कुटपालक बांधवाचा या ठिकाणी विश्वास बसणार नाही. सर्वांना वाटेल की या ठिकाणी ही असणारी बातमी फेक आहे. काही जणांना वाटेल नाही नाही हे पंधरा रुपयाला पिल्लू मिळेल, परंतु मिळणारे पिल्लू हे ओरिजिनल गावरान असणार नाही, तर त्यात कावेरी किंवा सोनाली यांसारख्या पिल्लांचा समावेश असू शकेल. पण चिंता बाळगू नका मित्रांनो, आपल्या सर्वांना फक्त पंधरा रुपयामध्ये गावरान कोंबडीचे ओरिजिनल एका दिवसाचे पिल्लू मिळणार आहे. याच्यासाठी कुठं बुकिंग करायची, कुठं रजिस्ट्रेशन करायचं याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओमधील माहिती आपल्या सर्वांना आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला इथंच लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार फक्त पंधरा रुपयात आपल्या सर्वांना उपलब्ध होणार आहे आता एका दिवसाचे गावरान कोंबडीचे एक पिल्लू. पण फक्त पंधरा रुपयात आपल्या सर्वांना कुठे उपलब्ध होणार आहे गावरान कोंबडीचे एका दिवसाचे पिल्लू, याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हीच आपणास विनंती.
आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं तात्काळ उत्तर देतो. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता मी घेऊन आलो, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आजवर गावरान कुक्कुटपालनात तुम्हाला कोणी समजावणारं, शिकवणारं, सांगणारं नव्हतं, म्हणून इच्छा असून सुद्धा करिअरच्या रूपानं आजवर आपण गावरान कुक्कुटपालन या व्यवसायाची निवड करू शकला नाहीत. पण इथून पुढे चिंता बाळगायची नाही मित्रांनो, कारण Risingstar parbhaniनं सुरू केली आहे मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंत सटीक मार्गदर्शन करणारी ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये आपल्या सर्वांना आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे केलं जाणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्या सर्व समस्यांचं निराकरण हे तात्काळ केलं जाणार आहे, ज्यामुळे आपल्याला सुद्धा लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग या ठिकाणी होणार आहे खुला. मग Risingstar parbhaniची ही असणारी ऑनलाईन ट्रेनिंग कशी ते प्रथम समजावून सांगतो आपणास. Risingstar parbhaniची ही जी ट्रेनिंग आहे मित्रांनो, दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता असते. ही ट्रेनिंग स्वतः मी अरेंज करत असतो. याच्यामध्ये सुरुवातीला एक लेक्चर होते, त्यानंतर वेदर बुलेटिन व सरते शेवटी प्रश्न उत्तरं असतात. म्हणजे तुम्हाला कसल्याही प्रकारची चिंता बाळगायची गरज नाही. आणि जर तुमच्या मनात काही प्रश्न उपस्थित झाले इतर दिवशी, तर इतर दिवशी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही लखन सरांचा जो नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट याच्यावरती कॉल करून प्रश्नांची उत्तरं मिळवू शकता. मित्रांनो, या ऑनलाईन ट्रेनिंगची मुख्य पाच उद्दिष्ट आहेत, ते प्रथम समजून घ्या. या ऑनलाईन ट्रेनिंगचं पहिलं उद्दिष्ट काय आहे की गावरान कोंबडी आणि पिल्लं यांच्यावरती सर्वात जास्त खर्च होत असतो मित्रांनो खाद्यावरती. तर आमचं उद्दिष्ट आहे की आपल्या गावरान कोंबडीचा आणि पिल्लांचा जो खाद्य खर्च आहे तो तब्बल ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करून द्यायचा, जो आम्ही शंभर टक्के देणार. आमचं दुसरं महत्त्वाचं उद्दिष्ट काय की आपली गावरान कोंबडी, गावरान पिल्लं यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊच नये म्हणून त्यांचं लसीकरण हे वेळोवेळी करणं गरजेचं आहे. मग त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं आणि लसीकरण करून सुद्धा आपली गावरान कोंबडी आणि पिल्ले आजारी पडली तर तात्काळ तो आजार ओळखून कोणता इलाज करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळं काय होईल की आपल्या फार्मची मॉर्टलिटी कमी होईल. त्यानंतर तिसरं जर उद्दिष्ट बघितलं मित्रांनो तर गावरान कोंबडीचं, गावरान पिल्लांचं या ठिकाणी शत्रू पक्ष्यांपासून, शत्रू प्राण्यांपासून संरक्षण व्हावं म्हणून या ठिकाणी एक आदर्श आणि मजबूत शेड तयार केला गेला पाहिजे. त्याचबरोबर हा आदर्श शेड कडक उन्हापासून, कडाक्याच्या थंडीपासून, अवकाळी पावसापासून, त्याचबरोबर वादळी वाऱ्यापासून, गारपिटीपासून आपल्या कोंबड्यांचं, आपल्या पिल्लांचं संरक्षण करेल. मग हा आदर्श आणि मजबूत शेड कशा पद्धतीनं उभारायचा, आदर्श आणि मजबूत शेड उभारत असताना कोणकोणत्या गोष्टी केंद्रस्थानी ठेवायच्या ज्यामुळं आपला असणारा त्या ठिकाणी भांडवली खर्च, त्याचबरोबर जागेचा अपव्यय सगळं आपण कंट्रोल करू शकू. म्हणजे एकीकडे आपला त्या ठिकाणी भांडवलाचा जो मुद्दा आहे तो अडचणीत येणार नाही, म्हणजे आपल्या पैशाची बचत होईल, जागेची बचत होईल, वेळेची व मेहनतीची सुद्धा बचत होईल.
आणि हा आदर्श आणि मजबूत शेड तयार करत असताना कोणती काळजी घ्यायची, कोणत्या चुका करायच्या नाही, सगळं तुम्हाला समजावून सांगितलं जाईल. चौथं उद्दिष्ट म्हणाल तर पिल्ले काढणारी मशीन म्हणजे हॅचरी याचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार करणे, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग आणि वॅक्सिनेशन कधी, कुठे आणि कशा पद्धतीनं करायचे याबद्दल सखोल मार्गदर्शन की ज्यामुळे छोटं पिल्लू मोठे होईपर्यंत कसल्याही प्रकारची तक्रार व अडचण आपणास येणार नाही. पाचवं आणि शेवटचं उद्दिष्ट, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची की ज्यामुळे आपल्याला विक्रीचं टेन्शन राहणार नाही याबद्दल सखोल मार्गदर्शन हे आपणास केलं जाईल. याचा अर्थ उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन केलं जाईल, ज्या मार्गदर्शनामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल या ठिकाणी खुला. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सुद्धा वाटते की आम्ही सुद्धा Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हावं, तर यासाठी रजिस्ट्रेशनची प्रोसेस काय आहे? रजिस्ट्रेशनसाठी आपल्याला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. इथं कॉल केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला इरादा होईल या ठिकाणी पूर्ण. चला तर मित्रांनो, आता आपल्या मूळ या ठिकाणी विषयाकडे वळूयात, ज्यामध्ये फक्त पंधरा रुपयात आता आपल्याला गावरान कोंबडीचं पिल्लू हे उपलब्ध होणार आहे. मग हे खरं आहे का की गावरान कोंबडीचं पिल्लू पंधरा रुपयात उपलब्ध होऊ शकते? तर मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला गावरान कोंबडीचं पिल्लू हे पंधराच रुपयात उपलब्ध होणार आहे. हे पिल्लू शंभर टक्के ओरिजिनल आहे, शंभर टक्के गावठी आहे. परंतु हे पिल्लू खरेदी करण्यासाठी तुम्हाला कुठं बुकिंग करायची गरज नाही, कुठं रजिस्ट्रेशन करायची गरज नाही, तर तुम्हाला घरच्या घरी या ठिकाणी ही सुविधा उपलब्ध होणार आहे. कशी ते समजावून सांगतो. मित्रांनो, आजकाल काय झाले की बाहेरून पिल्लं घ्यायची म्हटलं तर ते पिल्लं क्रॉस निघत आहेत, ती पिल्लं पन्नास पंचावन्न रुपयाच्या खाली कोणी देत नाहीत आणि ती पिल्लं आपल्याला वातावरण बदलल्यामुळे आपल्या वातावरणात टिकतील का नाही याची गॅरंटी अजिबात वाटत नाही, ते खरं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण या ठिकाणी साधा एक उपाय केला की बाबा चला, काही जण म्हणतात एक हजार पिल्लं घ्यायचीत, काही जण म्हणतात पाचशे, आपण पाचशे पिल्लांचाच विचार करून बघा. पाचशे पिल्लं एका दिवसाची घेतली साठ रुपयाप्रमाणे तर तीस हजार रुपयाचा खर्च होतो. पण त्याच्याऐवजी समजा आपण तीस गावरान कोंबड्या घेतल्या ज्या की चारशे रुपयाप्रमाणे बारा हजाराच्या होतील व त्यासोबत पाच सहा गावरान कोंबडे घेतले जे दोन तीन हजाराचे होतील, म्हणजे या ठिकाणी टोटल कॉस्ट पंधरा हजार बसेल. व त्यासोबत जर समजा आपण पाच पाच हजाराच्या दोन तीन मशीन घेतल्या, मग एक घ्या दोन घ्या तुमच्या मनावर, जर या पद्धतीने विचार केला तर एक पंचवीस हजार रुपयात तुमचा सेटअप तयार होईल. याच्यानुसार या ठिकाणी विचार करा की आपल्या गावरान कोंबडीची ही अंडी जी आहेत ती आपल्याला तर फ्रीमध्ये मिळत आहेत. तर गावरान कोंबडीची एक्झाम्पल शंभर अंडे घेतली, एका मशीनमध्ये आपण टाकली. शंभर अंडे एका मशीनमध्ये टाकल्यानंतर आता आमच्याकडे जे मशीन आहे तिथून ऐंशी पिल्लं तर आरामशीर निघून जातात. मग ऐंशी पिल्लांचाच विचार करा की ही ऐंशी पिल्लं तुम्हाला ॲज अ कॉस्ट फ्रीमध्येच मिळाल्यात, पण तरी देखील आपण एका अंड्याची किंमत दहा रुपये पकडू, शंभर अंड्यासाठी आपल्याला दहा रुपयाप्रमाणे किती मित्रांनो तर हजार रुपये गेले. मग हजार रुपये गेले आणि त्यात किती पिल्लं उपलब्ध झालेत ऐंशी. तर याला जर हजाराला ऐंशीनं भागलं तर या ठिकाणी आपलं जे उत्तर येईल तर ते येणारं उत्तर जे आहे मित्रांनो हे साडेबारा रुपयाच्या आसपास बसते. पण आपण तरी देखील बाबा इलेक्ट्रिक बिल वगैरे असं तसं पकडून पंधरा रुपयाचा खर्च पकडला. मग मला सांगा खरंच हे पिल्लू पंधरा रुपयात तुम्हाला मिळाले का नाही? शंभर टक्के. आणि तुमच्याच अंड्याला तुमचीच मार्केट मिळाली, म्हणजे दहा रुपयाला अंडा विकत घेतलाय असं आपण या ठिकाणी धरले. हे पिल्लू ओरिजिनल असणार का नाही? हंड्रेड अँड वन पर्सेंट हे पिल्लू ओरिजिनल आहे. हे क्रॉस असण्याची शक्यता शून्य टक्के. मला सांगा पंधरा रुपयात पिल्लू उपलब्ध व्हायले का नाही? शंभर टक्के व्हायले. कुठं बुकिंग करायची गरज नाही, कुठं रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. मनाला वाटेल तेव्हा आपण या पद्धतीनं जे आहे मित्रांनो एका दिवसाचं गावरान कोंबडीचं पिल्लू घर बसल्या जर अंड्यांची किंमत झिरो पकडली तर शून्य रुपयात तयार करू शकतो. तरी देखील अंड दहा रुपयाला पकडलं तर पंधरा रुपयात आरामशीर सहजगत्या हे पिल्लू या ठिकाणी आपण निर्माण करू शकतो. तर मित्रांनो कुठंच बुकिंग करू नका, कुठंच रजिस्ट्रेशन करू नका, कुठूनच खरू खरेदी करू नका. मी काय म्हणतो माझ्याकडून सुद्धा खरेदी करू नका. थेट काय करा, पंचवीस तीस कोंबडे आणा, एखाद दुसरी मशीन घ्या, मशीनमध्ये अंडे टाका आणि घरच्या घरी पिल्लं काढा, जे ओरिजिनल असणार, गावरान असणार, आपल्यापाशी टिकणार, स्वस्तात तयार होणार. दोन चार पिल्लं दगावली तर आपल्याला टेन्शन येणार नाही. काही जण म्हणतात सर जबरदस्त क्वालिटीची मशीन कुठं मिळणार, तर ही मशीन आपल्याकडे उपलब्ध आहे. मशीन फक्त आपण विकत नाही तर त्यासोबत मशीन पोहोचल्यानंतर पूर्ण मार्गदर्शन सुद्धा आपण करतो किंवा मशीनमध्ये अंडी कशी टाकायची, मग पिल्लं निघाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना काय खायला घालायचं, कशी ब्रूडिंग करायची, कशा पद्धतीने त्यांचं लसीकरण करायचं, ही माहिती मशीन खरेदी केल्यामुळे दोन तीन बॅच निघेपर्यंत तुम्हाला मोफत दिली जाते. यासाठी तुमच्याकडून कसल्याही प्रकारची रक्कम ही फीसच्या रूपानं आकारल्या जात नाही. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, खऱ्या अर्थानं जर गावरान कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपल्याला घरच्या घरी पिल्लं तयार करणं गरजेचं आहे. ही पिल्लं मजबूत असतील, सशक्त असतील, किफायतशीर असतील आणि ही पिल्लं ओरिजिनल असतील. यामुळं हा विचार त्या ठिकाणी सोडून द्या की मी बाहेरून पिल्ले आणील, ती पिल्लं अंड्यावर येतील तेव्हा मी त्यातून उत्पादन कमवेल किंवा इन्कम मिळवेल. पण तुम्ही बाहेरून पिल्लं आणणार, त्यातली निम्मे एक्सपायर होणार, उरलेली निम्मे क्रॉस निघणार, त्यावेळेस एकमेकाच्या डोक्याला डोकं लावून फायदा होणार नाही, टेन्शन घेऊन फायदा होणार नाही. म्हणून ढोरकाम करण्यापेक्षा एक स्मार्ट वर्क करा.
जिथं पाच पन्नास हजार घालेल तिथं फक्त पंधरा वीस हजार घाला. तुमची कोंबडी तुमच्यापाशी राहणार, तुमची मशीन तुमच्यापाशी राहणार, पण तुम्हाला फक्त पंधरा रुपयात एका दिवसाचं गावरान कोंबडीचं एक पिल्लू उपलब्ध होणार आहे. मग तुम्हाला लक्षात आलं असेल की येस, हे तर आम्ही करू शकतो, खरंच पंधरा रुपयात पिल्लू उपलब्ध होऊ शकते, शिवाय आपल्या गावरान कोंबडीच्या अंड्याला मार्केटसुद्धा मिळाली. मग अशा परिस्थितीमध्ये आपण आजवर का थांबलो होतो, तर यामागचं कारण म्हणजे आजवर आपल्याला सांगायलाच कोणी नव्हतं. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती करतो की योग्य वेळी योग्य मार्गदर्शन मिळालं तर लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग होत असतो मोकळा. आपल्याला वाटते दोन चार रुपये खर्च व्हायला नको, इन्कम व्हायला पाहिजे, पण असं कधी घडत नाही. थोडंसं जर आपल्याला या ठिकाणी फळधारणा प्राप्त करायची असेल तर थोडं खतपाणी घालावं लागते. यानुसार आज तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, जे मार्गदर्शन तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा पूर्ण करण्यासाठी पूर्ण मदत करणार आहे. आणि हे जे मार्गदर्शन आहे मित्रांनो, Risingstar parbhaniच्या माध्यमातून ऑनलाईन ट्रेनिंग जी सुरू आहे त्यामध्ये मी स्वतः करत आहे. जर तुम्हाला Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. इथं कॉल केल्यानंतर लखन सर फोन स्वीकारतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six पाठवेल. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, जे मार्गदर्शन लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग या ठिकाणी आपल्यासाठी करून देईल खुला. तर ही होती संपूर्ण माहिती. जर काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये सामील व्हायचं असेल किंवा मशीन खरेदी करायची असेल किंवा इतर कोणती माहिती पाहिजे असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपण कॉल करू शकता. आपल्या जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आम्ही ओपन केला आहे. जर या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपल्याला मोफत सामील व्हायचं असेल तर तुम्हाला एकच काम करायचं आहे की तुमचं पूर्ण पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. बस तेवढा पाठवलं की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, ही होती जबरदस्त माहिती कशा पद्धतीने आपण फक्त पंधरा रुपयात मिळू शकतो गावरान कोंबडीचं पिल्लू. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या YouTube channel Risingstar parbhani सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो. पुन्हा एकदा खूप खूप आभार.